श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायण नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिकांना सांगते, मुनींनो, ज्या वेळेला महर्षी व्यास जन्मेजयाला सांगत होते की राजा, आईजवळ या शशिकलेच्या वडिलांनी राजांनी निरोप दिला की तुझं स्वयंवर आहे, उत्तम प्रकारे राजांची निवड कर, काय ज्याला राज्यापासून भ्रष्ट केलंय त्या सुदर्शनाचा विचार मनामध्ये घेऊन बसली. तेव्हा राजा जन्मेजयाने विचारलं, महाराज मग तिने पुढे काय केलं? तेव्हा व्यास सांगायला लागले, पतीचं बोलणं ऐकून राणीने शशिकलेजवळ बोलावून घेतली आणि तिला कुशीत घेऊन समजावून सांगितली, बाळे, आम्हाला न आवडणारा असला कसला हा तुझा हट्ट? अशा हट्टामुळे तुझ्या वडिलांना केवढं बरं दुःख होतंय. अगं तो सुदर्शन मूळचाच अभागी आहे, शिवाय राज्यभ्रष्ट झालेला आहे, वनवासी आहे, त्याला सर्व नातलगांनीही साथ दिलेली नाही, त्याला कोणता नातेवाईक त्याच्याबरोबर नाही. अगं तो सुदर्शन तू कशासाठी निवडला? तसंच सामर्थ्य किंवा धन यापैकी त्याच्याजवळ दोन्हीही नाही. तो कंदमूळ आणि फळं याच्यावर आईला आणि स्वतःला कसं तरी जगवतोय. असा हा वनवासी तुला शोभणार नाही. तू ऐक, यापेक्षा एखादा रूपवान, बुद्धिमान, प्रतिष्ठित असा राजपुत्र निवड. राजलक्षण संपन्न सुद्धा अनेक राजे मुलं आहेत, ते तुला शोभून दिसतायत. या सुदर्शनाचा भाऊ कोसल देशाचा राजा आहे, शिवाय तो पण सर्व गुण संपन्न आहे, रूपवान आहे. आणखीही एक गोष्ट माझ्या कानी आली आहे की राजा युधाजित सदैव सुदर्शनाचा घात करण्याकरता टपलेला असतो.
त्यांनी तिकडे युद्ध केलं आणि मग आपल्या नातवाला सिंहासनावर बसवलं. त्यांनी सुदर्शनाचे आजोबा वीरसेन यांना त्यांच्या मंत्र्यासह ठार मारलं. मग तो याच सुदर्शनाचा वध करावा या हेतूने भरद्वाजांच्या आश्रमात सुद्धा येऊन गेला. पण केवळ भरद्वाजांनी सुदर्शनाला पाठीशी घातलं म्हणून तो वाचलाय. तू ऐक, तू का बरं हा हट्ट सोड ना. हे ऐकलं मात्र शशिकलेने, आणि शशिकला म्हणाली, राजा, ती आईला सांगत होती, मातर ममेप्सितः कामं वनस्थोऽपि नृपात्मजः शर्याति वचनेनैव सुकन्या च पतिव्रता. आई आई तो माझा स्वामी आहे. राजकुमार जरी नसला, वनवासी जरी असला तरी तोच मला इष्ट आहे. पतिव्रता सुकन्येने नाही का शर्यातीच्या सांगण्यावरून पती म्हणून प्राप्त झालेल्या च्यवन मुनींची सेवा केली? नवऱ्याची सेवा ही स्त्रियांना स्वर्ग आणि मोक्ष देते नाही. नवऱ्याशी प्रामाणिक राहिल्यानेच स्त्रियांना सुखाची प्राप्ती होत असते. मला तर स्वतः भगवतीने स्वप्नात येऊन असा श्रेष्ठ वर दिलाय. मग मला सांग, तू असा का विचार करते? मी त्याला सोडून का बरं दुसऱ्याला आपलं पती मानू? भगवतीने माझ्या चित्तभूमीवर त्याचीच स्थापना केली आहे, तेव्हा त्याच्या विना अन्य कोणालाच मी पसंत करणार नाही, नाही म्हणजे नाही. व्यासांची स्वारी सांगतीये, राजा राजा, तिच्या आईने नाना प्रकारे तिला समजावून सांगितलं. भर्तारं सर्वमाचष्ट पुत्रोक्तं वचनं भृशं विवाहस्य दिनादर्वा गाप्तं श्रुतसमन्वितम. खूप समजावून सांगितलं. हा सगळा वृत्तांत राजालाही सांगितला गेला. मात्र शशिकलेने गुपचूप एका चतुर ब्राह्मणाला बोलावून कुणालाही कळणार नाही अशा प्रकारे भारद्वाज मुनींच्या आश्रमात जाऊन सुदर्शनाला माझा निरोप द्यावा अशा प्रकारे विनंती केली. तिने निरोप काय पाठवला तर माझ्या पित्याने स्वयंवराचं आयोजन केलंय, अनेक शूरवीर राजे तिथे येतील, पण मी सर्वथैव मनापासून आपल्याला पती मानलंय. हे देवतुल्य राजन, मला भगवतीनेच तसे स्वप्नात आदेश दिलाय. जर आपण आला नाही तर मी विष पिईल आणि स्वतःला संपवून टाकेल. पण पित्याने आग्रह केला तरी दुसऱ्या कुणालाही पसंत करणार नाही की दुसऱ्या कुणाशी लग्नही करणार नाही. तन मन धनाने मी तुम्हालाच निवडलंय. भगवतीच्या कृपेने आपल्या दोघांचे कल्याण होणारच आहे. तरी दैव सर्व समर्थ आहे असे जाणून आपण जरूर निघून या.
जिच्या सत्तेने ही सर्व चराचर सृष्टी चालते तिचं वचन खोटं होईल का? शंकारहित होऊन देव तिच्या आज्ञेने वागतात. तेव्हा हे विप्रोत्तमा, आपण हे सगळं त्याला सांगा, त्याला एकांतात भेटा, माझं कार्य पार पडेल असं माझं एवढं कार्य तुम्ही हातात घ्या. एवढं समजावून भरपूर दक्षिणा देऊन तिने ब्राह्मणाला पाठवलं. राजा राजा त्यांनी हे आपलं कर्तव्य चोखपणे निभावलं. मग तो परत निघाला. सुदर्शनानेही सर्व ऐकल्यावर आपल्याला स्वयंवराला जायचंय असा मनामध्ये निश्चय केला. तो निश्चय त्यांनी भरद्वाजांना सांगितला. तेव्हा सर्वांनी त्याला आशीर्वाद देऊन प्रोत्साहन दिलं. व्यासांची स्वारी म्हणतीये, त्याचा निश्चय ऐकून मनोरमा मात्र मोठ्या चिंतेत पडली. ती म्हणाली, महाराज महाराज, त्या सर्व मोठमोठ्या राजांच्या समारंभात हा जातोय. त्याला म्हणतीये, अरे तू तिथे जातोय खरी, पण एकटाच तू तिथे सर्वांशी वैर घेणार आणि तुला मारण्यासाठी उतावीळ असलेले युधाजित तिथे येणार. बरं, तुझा पाठीराखा पण कोणी नाही, तरी तू तिथे जाऊ नये अशी माझी इच्छा आहे. मला तरी तुझ्याशिवाय दुसरा आधार नाही. मला निराश करून तू यावेळेला जाऊ नकोस. ज्यांनी माझ्या वडिलांना मारलं तोही तिथे नक्की येईल. तुला एकटाच आलेला पाहून त्याला फार ती संधीच मिळाल्यासारखी होईल. सुदर्शन म्हणाला, आई आई, भवितव्यम भवत्येव नात्र कार्या विचारणा. आई, जे व्हायचं असेल ते होणारच, त्यावर विचार करणं निष्फळ आहे. मी तर जगन्मातेच्या आज्ञेवरूनच स्वयंवरासाठी जातोय. हे कल्याणी, तू क्षत्रिय असून दुःख का करती? भगवतीच्या कृपेमुळे मी कशालाही भीत नाही. राजा, एवढं सांगून सुदर्शनाची स्वारी रथारूढ झाली. तेव्हा मनोरमा त्याला म्हणाली, तुला समोरून अंबिकेने राखावं आणि पाठीमागून भगवतीने राखावं. दोन्ही बाजूंनी पार्वतीने आणि शिवेनी सर्व बाजूंनी तुझी रक्षा करावी अशी माझी इच्छा आहे. पार्वती पार्श्वयोः पातु शिवा सर्वत्र सांप्रतम. वाराही विषमे मार्गे दुर्गा दुर्गेषु कर्हिचित्. कालिका कलहे घोरे पातु त्वां परमेश्वरी. मंडपे तत्र मातंगी तथा सौम्या स्वयंवरे. भवानी भूपमध्ये तु पातु वान् भवमोचिनी. गिरिजा गिरिदुर्गेषु चामुंडा चत्वरेषु च. कामगा काननेष्वेवं रक्षतु त्वां सनातनी. ही म्हणायला लागली, बाळा बाळा, तू जातोय तर जा, सगळ्या बाजूनी जगदंबा विविध रूपाने तुझं रक्षण करो. फार भयंकर अशा या कलहामध्ये परमेश्वरी कालिका तुझं रक्षण करो. मंडपामध्ये मातंगी, स्वयंवराच्या वेळी सौम्य देवी, सर्व राजांपासून तुझे रक्षण भवमोचनी भवानी, पर्वत दऱ्यांमध्ये गिरिजा, चव्हाट्यावर चामुंडा आणि सनातनी कामगा अरण्यात तुझे रक्षण करील. हे रघुवंशोत्तमा, वादविवाद प्रसंगी वैष्णवी शक्ती तर शत्रूंशी सामना करतेवेळी भैरवी शक्ती तुझं रक्षण करील. भुवनेश्वरी तर सर्वदा सर्व जागी आणि हरक्षणी तुझे रक्षण करील. तीच महामाया सच्चिदानंद रूपिणी आणि जगधारण करणारी आहे. अखंड ती तुझं रक्षण करणार आहे, तू निश्चिंत राहा. व्यास म्हणतायत, राजा, इत्युक्त्वा तं तदा माता वेपमाना भयाकुला. एवढं बोलल्यावर ती भयकंपित झाली आणि पुत्राला म्हणाली, मी तुझ्यासह येणारच, कारण तुझ्या विना मला एकही क्षणही जगणं शक्य नाही. तू जिथे जाशील तिथे मला येऊ दे. असं सांगून ती दासीसह बाहेर आली आणि ब्राह्मणांचे आशीर्वाद घेऊन रथारूढ झाली. तो सुदर्शन राजपुत्र रथ हाकीत वाराणसीमध्ये येऊन पोहोचला. सुबाहूने त्याला सामोरा जाऊन यथोचित असं स्वागत केलं आणि त्यांच्या राहण्या जेवण्याची सर्व प्रकारची व्यवस्था केली. त्यांच्यासाठी काही सेवक पण नेमून दिले. त्या समारंभासाठी अनेक राजे आले होते. त्यामध्ये कुरुष नरेश, मद्र देशाधिपती, सिंधुराजा, महिष्मतीचा भूपती, पांचाळ, पार्वतीय, कामरूप देशीचा देखणा नृप, कर्नाट, चौल, विदर्भ अशा अनेक देशांचे राजे आपापला सैन्यभार घेऊन आले. त्यावेळेला सर्व सैन्यांची संख्या त्रेसष्ट अक्षौहिणी होती. जिकडे पाहावं तिकडे सैनिकांचा महासागर हेलावताना दिसत होता. आणखी सुद्धा कितीतरी लोक स्वयंवर पाहण्यासाठी म्हणून आले. युधाजित तर नातवासह तिथे आला. राजपुत्र सुदर्शनाला पाहून त्या इतर राजपुत्रांची कुजबूज सुरू झाली. एक म्हणाला की हा सुदर्शन राजकुमार आईसह एकटा आलाय, त्या अर्थी तो विवाहासाठी आलेला असणार. दुसरा म्हणाला, अहो एवढे सेनामंडित आणि वैभवसंपन्न राजपुत्र असताना त्यांना सोडून या महाबाहूला ती पसंत करील का? तेव्हा युधाजिताने त्या सर्वांना असं सांगितलं की या कन्येसाठी याला निश्चितपणे ठार करील. अहो केरळ देशाचा नीतिमान राजा त्याला म्हणाला की अहो महाराज, इथे युद्धाचं कारण नाही, इथे तर इच्छा स्वयंवर आहे, शौर्य शुक्ल स्वयंवर तर नाही.
किंवा तुम्हाला वाटतं तसं इथे काहीही घडणार नाही. वादाचा इथे प्रश्नच नाही. अगोदर आपण अन्यायाने याला राज्यावरून दूर केलाय आणि आपल्या नातवाला राजा केलाय. हा सुदर्शन कोशल देशीच्या राजाचाच मुलगा आहे, तरी याचा काहीच अपराध नसताना याला मारण्याचं काय कारण? असा अन्याय केला तर त्याचं फळ तुम्हाला इथे अवश्य भोगावं लागेल. हे महाराज, या जगाचा स्वामी शासनकर्ता कुणी परमेश्वर आहे तो त्याचा रक्षक आहेच. धर्माचा निश्चित विजय होईल, अधर्माचा नाही. सत्य जिंकेल, असत्य नाही. तेव्हा पापबुद्धी सोडा आणि तिने वागू नका. अहो, तुमच्याबरोबर आलेला तुमचा नातूसुद्धा रूपवान आहे आणि पुन्हा वैभव संपन्न आहे. मग त्याला राजकन्या पसंत करण्याची शक्यता आहे. शिवाय इतरही अनेक वेगवेगळ्या देशातून आलेले सामर्थ्यवान राजपुत्रही आहेत, तेही स्वयंवरासाठी आले. कन्या कुणालाही पसंत करू शकती, मग तुमचा वैरभाव इथे जागृत होण्याचं कारणच नाही. या स्वयंवरामध्ये मतभेदाचा प्रश्नच निर्माण होत नाही. तेव्हा माझा ऐका, आपल्यासारख्या बुद्धिमान माणसाने विनाकारण कलह उत्पन्न होणार नाही याची काळजी घ्यावी. कलह उत्पन्न होणार नाही एवढं धोरण लक्षात घ्यावं. स्वतः व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगते, राजा, अशा प्रकारे स्वयंवराच्या तिथे हा सुदर्शन येऊन पोहोचला. झालं काय पुढे उद्याच्या भागात ऐकू. जय जय रघुवीर समर्थ.